आगामी विधानसभा निवडणुकाच्या अनुषंगाने विरोधक जाहिरातीतून प्रचार करत आहेत, परंतु अशी जाहिरात देणे म्हणजे आपल्या बालबुद्धीचं दर्शन घडवणे, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी अंबिका डहाळे यांनी केली आहे. भाजप नेते आनंद भरोसे यांनी बदल हवा या सदराखाली वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रकाशित केली होती. या जाहिरातीच्या माध्यमातून शहरातील रखडलेली कामे, रस्त्यावरील खड्डे यावरून कोणाचेच नाव न घेता त्यांनी लक्ष्य केलं होतं. त्याला उत्तर देण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये अंबिका डहाळे यांनी जाहिरातीतील मुद्दे चुकीचे असल्याचं सांगितलं आहे. परंतु एकूणच निवडणुका जवळ आल्यानंतर सुरू झालेला हा राजकीय वाद विकास कामांना गती देणार का, हा प्रश्न अनुत्तरित आहे.
परभणी पानावरती फ्रंट पेजला एक जाहिरात आली होती. त्यामध्ये परभणी विधानसभेत एक बदल हवा आहे म्हणून त्यांनी दिलं होतं. पण त्याला उत्तर द्यावं असं त्यांनीच प्रश्न जो त्यांनी विचारला त्यातच उत्तर होतं की आमदार साहेबांनी एवढे कामं अगोदर केलेली आहेत आणि त्यांनी ही मंजूर करून आणलेली आहेत. म्हणजे सातत्याने काम करणाऱ्या आमदार साहेबांवरती काहीतरी बोलायचं आणि बालबुद्धीने आकसबुद्धीने टीका टिप्पणी करण्यासाठी जी काही जाहिरात दिली गेली तर त्याला उत्तर आम्ही महिला आघाडीच कडून द्यावं असं आम्हाला योग्य वाटलं. कारण जे काही बस पोर्टचं काम म्हणतायत ते त्यामध्ये नाट्यगृहाचं आहे, त्याचबरोबर विज्ञान संकुलाचं त्यांनी दिलेलं आहे. ही कामं अर्धवट आहेत, पण मला वाटतं त्यांनी अर्धीच माहिती घेतली आणि गडबडीमध्ये सगळं प्रेसमध्ये एक जाहिरात दिली. त्यांनी पूर्ण माहिती घ्यायला हवी होती की बस पोर्टचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, विज्ञान संकुलाचं काम चालू आहे, ते पण अंतिम टप्प्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर नाट्यगृहासाठी जो काही निधी लागणार होता आणि ज्यासाठी हे काम थांबलेलं आहे, तर या नाट्यगृहासाठी तुमच्या या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुमच्याच सत्ताधाऱ्यांनी आमच्या आमदार आणि राहुल पाटील साहेबांना हा निधी दिलेला नव्हता. हे सगळं सांगण्यासाठीच आजची पत्रकार परिषद होती. आणि त्यांनी जे काही त्याच्यामध्ये सांगितले की आम्हाला बदल हवा आहे, तर आम्हालाही बदल हवा आहे. पण आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस आमचे मुख्यमंत्री होते उद्धव साहेब, त्यावेळेस आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी जे काही शहरासाठी रस्ते असतील, विज्ञान संकुल असेल, नाट्यगृह असेल, बसपोर्ट असेल, हे सगळं साहेबांनी त्या काळामध्ये मंजूर करून आणलं होतं. मग तुमच्या या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात तुम्ही काय केलं? मग तुम्ही आमचाच तुम्हाला प्रतिप्रश्न आहे की या कार्यकाळात तुम्ही मंजूर करून आणून कामं पूर्णत्वास न्यायला पाहिजे होती आणि पूर्ण झालेल्या कामांचं तुम्ही लोकार्पण करून श्रेय तुम्हीच घ्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही तसं का नाही केलं? बदल हवा आहे, पण बदल आम्हाला इथं नको आहे, जिल्ह्यात नको आहे, बदल आम्हाला राज्यात हवा आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जनतासुद्धा त्यांना ते दाखवून देईल की येणाऱ्या विधानसभेमध्ये राज्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे आणि शहरातले जे काही कामं रखडलेले आहेत असं ते म्हणतायत, तर ते कामं मात्र लवकरात लवकर त्याचं लोकार्पण होईलही. आणि मला त्यांना प्रतिप्रश्न राहील की जे काही त्यांनी स्वच्छतेचे प्रश्न म्हटले आहेत, जो काही त्यांनी रस्त्याचा प्रश्न म्हटलेला आहे, तर यामध्ये ज्यावेळेस आमदार साहेबांनी मुख्यमंत्री उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यामुळे त्यावेळेस 82 कोटीचे रस्ते, मुख्य रस्ते नानलपेठ रस्ता असेल, उघड्या महादेवाकडचा रस्ता असेल, सुपर मार्केटचा रस्ता असेल, असे जे काही अजून मेन मेन शहरामधले रस्ते होते ते प्रमुख रस्ते साहेबांनी मंजूर करून आणले होते. पण ज्यावेळेस सत्तेमध्ये बदल झाला त्यावेळेस केवळ आकस बुद्धीने आमचे आमदार साहेब गद्दार झाले नाही आणि त्यामुळे त्यांनी हा निधी रोखला, तो निधी इतरत्र वळवण्याचा प्रयत्न केला. पण त्यामध्ये सुद्धा आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि हे रस्त्याचे जे काही निधी आहे, जो काही निधी आहे तो इतरत्र वळू नये अशी त्यावेळेस हायकोर्टाला विनंती केली आणि त्यामध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांचा विजय झाला. ती न्यायालयीन लढाई राहुल पाटील साहेबांनी जिंकली आणि शहरातले जे काही प्रमुख रस्ते आहेत त्यासाठी हायकोर्टाने असा निकाल दिला की जे काही परभणी जिल्ह्याचा शहराचा जो काही निधी आहे तो इतरत्र वळवू नये, त्यांचा निधी त्यांनाच द्यावा आणि ते शहरातले रस्ते झालेच पाहिजे असा हायकोर्टाने निकाल दिला. आणि त्यामुळे आता जे काही मेन मेन रस्त्याचे कामं चालू आहेत आणि ते ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती तो निकाल लागला गेला आणि तो कामं आता चालू झालेले आहेत. पावसाळ्याच्या तोंडासमोरच ते आल्यामुळे थोडंसं कामामध्ये संथ गती आहे, पण जसं जसं पाऊस थांबेल त्या त्या कामाला वेग होईल आणि शहरातले रस्तेसुद्धा पूर्णत्वास जाईल. आपण बघतोय जुना पेडगावचा रस्ता असेल, प्रभाग क्रमांक 15 असेल, प्रभाग क्रमांक 9 असेल, 5 असेल, यामधले अंतर्गत रस्तेसुद्धा साहेबांनी बरेच केले आहेत.
या जाहिरातीला.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.